जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माता. छेदी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माता. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगेच्या पार, नलगेच्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माता.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरतीवन सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी माझ्या प्रबोधनाला सुरुवात करते. पौष महिना, सध्या मराठी पौष महिना आणि इंग्रजी जानेवारी महिना सुरू आहे. पौष पौर्णिमा म्हणजे शाकंभरी पौर्णिमा. शाकंभरी पौर्णिमा, शाकंभरी हे आदिमायेचे रूप आहे. एकदा काय झालं, या भूतलावरती पृथ्वी तलावरती दुष्काळ पडला. अगदी सगळीकडे या दुष्काळानं हाहाकार केला. सगळे पशु पक्षी माणसं सगळी अन्न पाण्याविना तडफडायला लागली, मृत्युमुखी पडायला लागली.
आणि पूर्वीच्या काळी असं होतं बघा की असं काही भूतलावरती, पृथ्वी तलावरती असं काही संकट आलं तर ऋषी मुनी होम यज्ञ करायचे आणि त्यातून देवाला आहुती द्यायचे आणि आपलं जे मागणं आहे ते देवापर्यंत पोहोचवायचे. याही वेळी तेच झालं. देवाच्या समोर त्यांनी यज्ञ केला आणि ऋषी एकत्र आले, त्यांनी यज्ञ केला आणि यज्ञातून या आदिमायेला त्यांनी काय केलं की प्रसन्न करून घेतलं. आणि त्यावेळी अयोनिज रूपामध्ये शताक्षीच्या रूपामध्ये ही आदिमाया प्रकट झाली. शताक्षी म्हणजे अक्ष, 100 डोळे असले ही शताक्षी. आणि तिने या भूतलावरचं सगळं हे रूप बघितलं, सगळं माणसांचा, पशु पक्षी प्राणी यांच्यामध्ये जे दुःखद जीवन ते जगत आहे ते सगळं पाहिल्यानंतर तिला इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट वाटलं की तिच्या 100 डोळ्यातून आसवं गळायला लागले. एवढे आसवं गळले की या भूतलावरती पशु पक्ष्यांना, प्राण्यांना जीवन जगण्यासाठी लागणारं पाणी जे आहे ते पाणी निर्माण झालं तिच्या आसवातून. आणि हे आदिमायेनं काय केलं, आपलं स्वतःचं रूप प्रकट मोठं रूप केलं. शेवटी आदिमायाच आहे ते रूप मोठं केलं आणि आपल्या सगळ्या शरीरावरती शाक्य म्हणजे भाज्या निर्माण केल्या आणि त्या भाज्यातून आपलं सगळ्यांचं पोषण झालं. आणि तेव्हापासून ही शाकंभरी पौर्णिमा, पौष पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा म्हणून आपण सगळेजण साजरे करायला लागलो. या पौष पौर्णिमेच्या मागं पुढं म्हणजे तारखेनुसार मकर संक्रांत आपण साजरी करतो. जवळजवळ 95% ती 14 जानेवारीलाच येते. काहीतरी तिथी कालगणनेनुसार थोडासा फरक झाला तरच ती 15 जानेवारीला असते, नाही तर 14 जानेवारी. मकर संक्रांत, मकर संक्रांत सूर्याचं उत्तरायण सुरू, धनु राशीतून सूर्य मकर राशीमध्ये या दिवशी प्रवेश करतो. याच दिवशी भगीरथानं गंगा मैयाला भूतलावरती आणले मकर संक्रांतीच्या दिवशी. याच दिवशी भगवान सूर्यदेव त्यांचा मुलगा शनिदेव यांच्या घरी त्यांना भेटायला गेले. अशा आख्यायिका आहेत. आणि याच दिवशी महाभारतामध्ये इच्छित मरण असणारे, ज्यांचे इच्छा मरण आहे असे भीष्म पितामह हे सुद्धा या मकर संक्रांतीच्या दिवशी इच्छा मरण घ्यायचं म्हणून त्या मकर संक्रांतीची वाट थांबली.
म्हणजे हे अध्यात्माच्या दृष्टीने इतकं महत्वाचं आहे ही मकर संक्रांत. त्याचबरोबर या मकर संक्रांतीला वैज्ञानिक पण तेवढंच महत्व आहे, वैज्ञानिक तेवढेच फायदे आहेत. काय फायदे आहेत त्याचे? तर आपण या मकर संक्रांतीच्या दिवशी बघा, 3 दिवसाची ही मकर संक्रांत असते, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. भोगी आपण काय साजरी करतो? तर भोगी आपले सगळे भोग ते देवाच्या समोर आपण मांडतो, सांगतो, गाऱ्हाणं घालतो आणि आपले भोग सगळे संपू देत यासाठी ही भोगी करायची, ही मकर संक्रांत. आणि या मकर संक्रांतीला आपण काय करतो? बाजरीची भाकरी असते, तिळाच्या पोळ्या असतात, तिळगुळाच्या, तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये स्नान करत असताना ते तिळाने आंघोळ केली जाते, तीळ खाण्यात, तिळगुळ खाण्यात येतो. तर हे सगळं या दिवसात थंडीचे दिवस असतात आणि हे थंडीचे दिवस असतात आणि मग आपल्या शरीराला उष्णतेची गरज असते. बाजरीच्या भाकरीतून, बाजरीतून, तिळातून, गुळातून आपल्या शरीराला उष्णता मिळावी, त्वचा आपली रुक्ष झालेली असते त्याला आपल्याला स्निग्धता मिळावी म्हणून आपण तिळगुळ खातो या दिवसामध्ये, बाजरी खातो. म्हणजे हे वैज्ञानिक पण तेवढंच या सण समारंभ प्रत्येक सणाच्या पाठीमागं बघा, उन्हाळ्याच्या दिवसात आपण चैत्रागौरी करतो, त्याला पण करतो, त्यावेळी आपल्या शरीराला खरं त्याची गरज असते. किंवा आंबील पोणं असतं ते सुद्धा आंबील करतो आपण, ज्वारीच्या पिठाचे आंबील करतो, ते सुद्धा त्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला थंडाव्याची गरज असते, थंड पदार्थाची गरज असते. म्हणजे आपले सण समारंभ हे कसे या ऋतुमानानुसार आपले सण समारंभ असतात. आणि या संक्रांतीला मग आपण काय म्हणतो एकमेकाला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. म्हणजे कमीत कमी या सणाच्या निमित्ताने तर आपण एकमेकाला गोड बोललं पाहिजे, अशी फार पूर्वीपासूनची ही प्रथा आहे. का तर माणसांचे आपले शब्द असे शब्द असतात की आपण सहज बोलून जातो, पण समोरच्या इतके जिव्हारी लागणारे शब्द असतात. आणि म्हणून पुरुष असो, स्त्री असो, लहान असो, मोठा असो, आणि आपल्या तोंडून निघणारे शब्द जे आहेत ते शब्द मोजून मापून म्हणण्यापेक्षा विचार करून, म्हणून म्हटलं जातं बघा, बोलून विचार करण्यापेक्षा अगोदर विचार करावा आणि मग बोला. असे एक महाभारतात एक छोटंसं एक उदाहरण सांगते. महाभारतामध्ये महाभारत घडून गेलं त्यावेळी महाभारतात हस्तिनापूर म्हणजे कौरव पांडवांच्या मध्ये 18 दिवस युद्ध झालेलं होतं.
आणि हे युद्ध झालेलं होतं, 18 दिवस हे युद्ध झालं. हस्तिनापूर सगळं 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 अगदी शांत झालेलं होतं. का तर कौरव पांडवांच्या मध्ये युद्ध झालेलं होतं. आणि हे कौरव पांडवांच्या मध्ये झालेलं युद्ध याच्यामध्ये हस्तिनापुरात सगळे पुरुष, कुठंतरी पुरुष दिसत होता आणि तर या युद्धामध्ये सगळे पुरुष मारले गेले, सगळ्या स्त्रिया विधवा झालेल्या होत्या, मुलं अनाथ झालेली होती. आणि असं असताना द्रौपदी जी आहे ती शरीरानं तर खचलीच खचली, पण मनानं पण खचून गेली. आणि इतकी खचून गेली, इतकी खचून गेली. आणि ती आपल्या महालामध्ये, झोप कुठली येते, पण महालामध्ये बसलेली असताना विचार करत बसलेली होती. आणि अशा वेळी श्रीकृष्ण तिथं आले आणि तिथं आल्यानंतर त्यांनी द्रौपदी अगदी मनातून व्याकुळ झालेली होती, घायाळ झालेली होती आणि धावत पळत धावत पळत तिथे गेली, श्रीकृष्णाला अभिवादन केलं आणि ती विचारली, खरंच हे असं घडेल असं वाटलं पण नव्हतं आणि एवढा विनाश झाला. श्रीकृष्णाने तिला उत्तर दिलं, अगं तुला हेच पाहिजे होतं ना, तुला असंच पाहिजे होतं ना, तुला कौरवांच्या वरती विजय मिळवायचा होता ना, आणि मग तुला तर आनंद व्हायला पाहिजे होता, मग तू का इतकी दुःखी झालीस? पण हे एवढं असं घडेल असं मला वाटलं नव्हतं, एवढा विनाश होईल असं मला वाटलं नव्हतं, आणि म्हणून मला आता वाईट वाटतंय. वाईट वाटून घेऊ नकोस, वस्तुस्थितीचा विचार कर, खरी परिस्थिती काय आहे. मग ते श्रीकृष्णाला म्हणते की तू मला सावरायला आलायस का हिरवायला आलायस? माझ्या दुःखावर मुंगर घालतो का माझ्या दुःखावरती दाबण्यात येतो किंवा दुःखावरच्या खपल्या काढतो आहे? तर नाही, मी वस्तुस्थितीचं दर्शन करायला आलो किंवा वस्तुस्थिती जी आहे ते मी दाखवायला आलो, काय वस्तुस्थिती आहे. आणि मग तेव्हा श्रीकृष्णाने द्रौपदीला सांगितलं की जर समजा तू कर्ण तुझं स्वयंवर जेव्हा होतं तेव्हा जर कर्णाचा अपमान केला नसतास तर आज ही परिस्थिती बदलली असती. तुला जेव्हा अर्जुनानं जिंकून आणलं आणि जेव्हा कुंतीने न पाहता, आणि म्हणून मला आता वाईट वाटतंय, वाईट वाटून घेऊ नकोस, वस्तुस्थितीचा विचार कर, खरी परिस्थिती काय आहे. मग ते श्रीकृष्णाला म्हणते की तू मला सावरायला आलायस का हिरवायला आलायस? माझ्या दुःखावर मुंगर घालतो का माझ्या दुःखावरती दाबण्यात येतो किंवा दुःखावरच्या खपल्या काढतो आहे? तर नाही, मी वस्तुस्थितीचं दर्शन करायला लागलो किंवा वस्तुस्थिती जी आहे ते मी दाखवायला लागलो, काय वस्तुस्थिती आहे. आणि मग तेव्हा श्रीकृष्णाने द्रौपदीला सांगितलं की जर समजा तू कर्ण तुझं स्वयंवर जेव्हा होतं तेव्हा जर कर्णाचा अपमान केला नसतास तर आज ही परिस्थिती बदलली असती. तुला जेव्हा अर्जुनानं जिंकून आणलं आणि जेव्हा कुंतीने न पाहता सांगितले की 5 भावांच्या मध्ये वाटून घ्यावी, तेव्हा जर 5 नवऱ्यांची बायको 5 नवऱ्यांची पत्नी म्हणून घेण्यासाठी तू जर नकार दिला असतास, तू जर ते स्वीकारलं नसतंस तर परिस्थिती बदलली असती. पण तू तसं केलं नाहीस, आज्ञेचं पालन केलंस. त्याच्याही पुढे जाऊन कुणाचा एकांतात आपण अपमान केला तर तो कुणाला सहन होत नाही. पण तू काय केलंस, दुर्योधन दुःशासनाचा राजमहालामध्ये सगळ्यांच्या समोर तू अपमान केलास. तू काय म्हणालीस त्यांना, अंधे का बच्चा अंधा असं म्हणालीस. हा अपमान जर तू त्यांचा केला नसतास तर तुझं सुद्धा वस्त्रहरण झालं नसतं. म्हणजे तुला सुद्धा त्या परिस्थितीला तुला सामोरं जावं लागलं असतं. म्हणून तू जर ते केलं नसतं तर आज परिस्थिती बदलली असती. मग कुणीही असो, स्त्री असो, पुरुष असो, कुणीही असो, बोलताना विचार करूनच बोललं पाहिजे. शब्द हे जिवारी लागणारे असतात. सगळ्या प्राण्यांच्या दातामध्ये विष असतं, सगळ्या प्राण्यांच्या दातात विष असतं, पण मानव प्राण्याच्या जिभेमध्ये विष आहे आणि ते विष भयानक विष आहे. सगळ्या प्राण्यांचं विष उतरण्यासाठी औषध आहेत, मात्रा आहे, पण मानव प्राण्याचं विष उतरण्यासाठी अजूनपर्यंत तरी मात्रा नाही. ती मात्रा फक्त एकच आहे, हे अध्यात्माचं स्वरूप. आणि हे अध्यात्माचं स्वरूप जे आहे त्या अध्यात्मामध्ये आपल्याला सद्गुरू दादांनी आणलेलं आहे. स्वामी समर्थांच्या अध्यात्मामध्ये, स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये आपल्याला सगळ्यांना दादांनी आणलेलं आहे, अण्णा महाराजांनी आणलेलं आहे. त्याचबरोबर हा मार्ग दाखवण्यासाठी किंबहुना दादा महाराज किंवा अण्णा महाराजांच्या पेक्षा रेखामाऊलीचाही तेवढाच सिंहाचा वाटा आहे याच्यामध्ये. त्यांनी जर हा पुढाकार घेतला नसता तर आपण आपल्या आपल्या घरात बसून आपण करत होतो, पण हे सामुदायिकपणे आपल्या हातून झालं नसतं. म्हणून आज मला एवढंच म्हणावंसं वाटतं की तिळगुळ घ्या आणि श्री स्वामी समर्थ बोला. तिळगुळ घ्या आणि श्री स्वामी समर्थ बोला. शक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अण्णा महाराज की जय.